नमस्कार, माझे नाव पंक्ती आणि आज मी आपल्या सर्वांसमोर सादर करीत आहे एक प्रेम कविता की ज्याचे शीर्षक आहे कलमदौत सख्याचा मोरपंखी विरह. तर कवितेला सुरुवात करतीये. लागता तुझ पायास चटके उन्हाचे सख्या, लागता तुझ पायास चटके उन्हाचे सख्या, अनवाणी आसवे माझी न्हावून गेली मज देहास कधीची. की लागता तुझ पायास चटके उन्हाचे सख्या, अनवाणी आसवे माझी न्हावून गेली मज देहास कधीची. येतास शहारे तुझ अंगावर सख्या, येतास शहारे तुझ अंगावर शिशिराचे सख्या, शेकोटी सम जाळली मी हृदयातील मखमल कधीची, शेकोटी सम जाळली मी हृदयातील मखमल कधीची. की मज अत्तरे सुगंधी न भाळली कधी, मज अत्तरे सुगंधी न भाळली कधी, श्वासात होती जणू मृगकस्तुरी दडलेली. मज अत्तरे सुगंधी न भाळली कधी, श्वासात होती जणू मृगकस्तुरी दडलेली. तव सुगंधाळली, तव सुगंधाळली कोऱ्या कागदावर कविता माझी, तव सुगंधाळली कोऱ्या कागदावर कविता माझी. जेव्हा मोरपंखी लेखणीची शाई तुझ्या स्मृतीमध्ये रडलेली, मोरपंखी लेखणीची शाई तुझ्या स्मृतीत रडलेली. अस्तित्व माझे तुझ्यात जणू, अस्तित्व माझे तुझ्यात जणू, अंधारात सावली उन्हाची. अस्तित्व माझे तुझ्यात जणू, अंधारात सावली उन्हाची. क्षितिजा पलीकडे साथ असली, क्षितिजा पलीकडे साथ असली तुझी तरी सख्या, मनी आहे ही खंत केव्हाची. क्षितिजा पलीकडे साथ असली तरी तुझी सख्या, मनी आहे ही खंत केव्हाची. मज देह जणू तिमिर सांजवेळचा, मज देह जणू तिमिर सांजवेळचा, नीर सागर तळासम नैन तुझे, नीर सागर तळासम नैन तुझे, अन आरसा तू माझ्या प्रतिमेचा, अन आरसा तू माझ्या प्रतिमेचा. तुझ आठवणींच्या किनारी, तुझ आठवणींच्या किनारी, लाट छळून मजला हळुवार स्पर्शून गेली. तुझ आठवणींच्या किनारी लाट छळून मजला हळुवार स्पर्शून गेली. तप्त तेज तन तुझे, तप्त तेज तन तुझे, मखमली हृदयातील दोरी तू, तुझ हातास गाठ बांधून तू नेली, तुझ हातास गाठ बांधून तू नेली. झंकार काव्याची मज मनी, झंकार काव्याची मज हृदयी जणू, शब्दसूर मृदुंग विरह वेदनेन रेखाटली.
झंकार काव्याची मज हृदयी जणू, झंकार काव्याची मज हृदयी जणू शब्दसूर मृदुंग विरह वेदनेनी रेखाटली. मज कंकण हाती, मज कंकण हाती कलमदौत मलमेची हाती घेता तार छेडता मनी शाई अक्षरे उमटली, तार छेडता मनी शाई हस्ताक्षरे उमटली. धन्यवाद.